8 ते 10 वर्ष बंद अवस्थेत असलेले, मागच्या वर्षी स्वच्छ आणि जनतेसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले खेड शहरातील ऐतिहासिक गरम पाण्याचे कुंड सध्या पुन्हा दुरावस्थेत आहेत. पाहूयात.
नमस्कार सर्वांना. आज आपण खेड शहरातील एक ऐतिहासिक ठिकाण म्हणून ओळखलं जाणारं गरम पाण्याचं कुंड या ठिकाणी आपण आलो होतो. गेल्या 8 एक महिन्यात महाराजा प्रतिष्ठानच्या मार्फत ह्या कुंडाची साफसफाई व सुशोभीकरण करण्यात आलं होतं. नवीन कौलं वगैरे बसवण्यात आली होती. पण आमचं खेड शहराचं म्हणावं किंवा खेडवासियांचं दुर्दैव आहे की आमच्या खेड नगर परिषदेला ह्या ऐतिहासिक ठिकाणाची साफसफाई म्हणा किंवा देखभाल करता आली नाही. त्याच्यामुळे आज सहज ह्या मार्गाने जात असताना आम्ही इथं पाहणी केली. गवत वाढलेलं आहे, चिखल आहे, एंट्रन्सवर आतमध्ये लोक येऊ शकत नाहीत. जर आपण नगरपालिकेच्या मार्फत ह्याच्या कुंडाची साफसफाई येत्या 8 दिवसात नाही केली तर आपले महाराजा प्रतिष्ठानच्या मार्फत ह्याच्यावरती उपोषणाला बसण्यात येईल.
जय शिवराय. मी प्रणव म्हापुसकर, महाराजा प्रतिष्ठानचा सचिव. गेली 8 ते 10 वर्ष बंद अवस्थेत असणारं गरम पाण्याचं कुंड गेल्याच वर्षी आपण महाराजा प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने आपण हे कुंड लोकांसाठी अवेलेबल करून दिलेलं. खेड शहरातील जर हे कुंड बघायला गेलं तर ऐतिहासिक कुंड आहे. हे कुंडाची जर खाली जर खोली बघितली तर 3 ते 4 फूट आपण गाळ सगळा काढून हे साफ केलेलं. मेन एंट्री जर बघितली तर चिखल वगैरे आपण सगळं टोटली साफ, गवत वाढलेलं. या माध्यमातून आपण नगर परिषदेच्या माध्यमातून असू दे, महाराजा प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने असू दे, हे कुंड आपण लोकांसाठी अवेलेबल करून दिलं. पण जर हे कुंडाची आत्ताची जर दयनीय जर अवस्था जर बघितली तर हे कुंड 4 ते 5 फुटाचं गवत वाढलेलं आहे. जर एंट्री बघितली तर चिखल आहे, बरीचशी झाडं आलेली आहेत. मग हे कुंड आपल्याला खेड नगर परिषदेला व प्रशासनाला राखता आलं नाही. हे प्रशासनाचं दुर्भाग्य आहे का आम्ही समजायचं की खेडवासीय म्हणून आम्ही कुठंतरी कमी पडतोय? मग या कुंडाची अवस्था का अशी? याला जबाबदार कोण आहे? हे प्रशासनच आहे ना की नगर परिषद आहे? काय लोक म्हणतात की हे पुरातत्व विभागाच्या अंडर येतं की नगर परिषदेच्या अंडर? हे लोकांना मुळात हे सवालच आहे. हे कुंड होणार आहे का? नगर परिषदेला जमणार आहे का साफ करायला? ऐतिहासिक कुंड आहे हे बरेच जणांना माहिती नव्हतं किंवा आपलं खेडचं एवढं नशीब चांगलं की हे कुंड आपल्या खेडमध्ये, हे आपलं नशीब आहे. या अशा गोष्टी बघायला भेटत नाहीत बाकीच्या तालुक्यांमध्ये. आता उन्हवरेत आहे आपल्या वाकवलीच्या तिथं ते कुंड एवढं सुंदर त्यांनी राखलंय ग्रामपंचायतीने की तिथं बघण्यासाठी लोक पर्यटन येत असतात. मग हे आपल्याकडे आहे ना, हे आपलं नशीब आहे. हे लवकरात लवकर नगर परिषदेने हे कुंड साफ करावं हीच विनंती आहे आणि लोकांना पुन्हा एकदा खुलं करून द्यावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.